नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत A.S.Education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारताच्या भूगोलाचा अभ्यास करणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, भारताला पूर्वी गोंडवाना भूमी असं म्हणायचे, कारण भारताचा भारत हा आशिया खंडामध्ये आहे आणि भारताचा जो भाग आहे आशिया खंडाच्या दक्षिणेला भारत आहे आणि म्हणजे दक्षिण आशिया खंडामध्ये भारत आहे आणि हा दक्षिण आशियाचा जो भाग आहे तो गोंडवाना भूमी असं संबोधलं जायचं, त्यामुळं भारताचं पूर्वीचं नाव गोंडवाना भूमी असं पण आहे. तर या भारताचा सविस्तर अभ्यास करूया. आजचा bharatacha bhugol या टॉपिकमध्ये आपण भारताचा स्थान, विस्तार, शिवाय भारताच्या शेजारील देश आणि भारताची पूर्व पश्चिम लांबी याचा अभ्यास करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नकाशाद्वारे तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये भारत लक्षात राहील याची मला नक्की खात्री आहे. तर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. भारताचा भूगोल लक्षात घ्या मित्रांनो, एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंट बॅटन योजनेअंतर्गत भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि भारत आणि पाकिस्तान ही दोन रा देश वेगळे झाले, राष्ट्र वेगळी झाली आणि भारत भारताबरोबर म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. तर या भारताविषयीची माहिती बघायची आहे. तर भारताचं स्थान उत्तर पूर्व गोलार्ध किंवा उत्तर आशियामध्ये आहे. इथं मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगते. आता इथं समजून सांगते, हे समजा जर पूर्ण विश्व आहे असं समजलं तर ह्याच्यामधला हा उत्तर गोलार्ध आणि हा दक्षिण गोलार्ध आहे. मी हे गोलार्धाविषयी सांगते, मला इकडे जागा नाही आहे त्याच्यामुळे इथेच सांगते. तर उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध इथे मध्ये विषुववृत्त आहे, बरोबर. तर भारत हा भारताचं स्थान हे उत्तर गोलार्धामध्ये आहे आणि जर या गोलार्धाचेच पूर्व आणि पश्चिम असे भाग पाडायचे झाले तर भारत या गोलार्धामध्ये म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये या बाजूला आहे. शिवाय इथं आशिया खंड आहे आणि आशियाच्या दक्षिणेस भारत आहे, म्हणजे आशिया खंडाच्या दक्षिण दक्षिण बाजूस भारत आहे. अर्थात भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जाते, त्याच्यामुळं परफेक्टली जर भारताचं स्थान आपल्याला ओळखायचं असेल तर लक्षात घ्या इथं शून्य अंश विषुववृत्त असतं, हं? त्यानंतर इथून साडेतेवीस अंश साडेतेवीस अंश हे मकरवृत्त सॉरी कर्कवृत्त असतं. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जातं आणि इकडे खाली मकरवृत्त असतं. म्हणजे इथलं इथंपासून इथंपर्यंत हे विषुववृत्त आहे आणि हे क कर्कवृत्त आहे सा विषुववृत्तापासून साडेतेवीस अंशापर्यंत.
मग भारताचं स्थान नेमकं ओळखायचं असेल इथं म्हणजे एकतर उत्तर गोलार्ध, उत्तर गोलार्धामध्ये पण कुठे आहे, पूर्वेकडे आहे. आणि पूर्वेकडे पण कुठे आहे, तर पूर्वेकडे पण कसं लक्षात घ्यायचं, तर आशिया खंडाच्या दक्षिणेकडे, आशिया खंडाच्या दक्षिणेकडे आणि शिवाय साडेतेवीस अंशावर भारताच्या मध्यातून म्हणजे भारताच्या इकडून मध्यातून काय जातं, कर्कवृत्त जातं. तर कर्कवृत्त मध्यातून जातं म्हटल्यानंतर भारताचा जो वरचा भाग आहे तो असा येईल आणि हा भाग असा येईल, म्हणजे भारताचं इथं स्थान आहे पूर्वेकडे. तर पूर्वेकडे उत्तर गोलार्धामध्ये आशिया खंडाच्या दक्षिणेकडे भारताचं स्थान आहे, हे मी तुम्हाला इथं दाखवण्याचा गोलार्धाद्वारे प्रयत्न केलेला आहे. आता बघूया भारताचं क्षेत्रफळ किती आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा तो क्षेत्रफळाचा आकडाच लक्षात राहत नाही, तर लक्षात घ्या भारताचं क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौकिमी आहे. तर विकिपीडियाला थोडं वेगळं दिलेलं आहे, त्रेस त्रेसष्टच्या ऐवजी वेगळा आकडा आहे. तर क्षेत्रफळ बघा, क्षेत्रफळ हे लक्षात राहत नसेल तर बत्तीस सत्याऐंशी दोनशे त्रेसष्ट असं त्याचा ग्रुप पाडा आणि लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं, बत्तीस सत्याऐंशी दोनशे त्रेसष्ट असं त्याचा ग्रुप पाडून लक्षात ठेवायचं आहे. शिवाय एकंदर जागतिक क्षेत्रफळापैकी भारताने व्यापलेले क्षेत्र आहे दोन पॉईंट बेचाळीस टक्के. तर जगाच्या क्षेत्रफळापैकी भारताने व्यापलेले क्षेत्र किती आहे, दोन पॉईंट बेचाळीस टक्के. शिवाय दक्षिणोत्तर लांबी, दक्षिणोत्तर म्हणजे इकडून दक्षिणोत्तर लांबी ही भारताची कशी आहे ती बघूया. तर इथं वर उत्तर दिशा आहे आणि खाली काय आहे, दक्षिण दिशा आहे. तर ही दक्षिणोत्तर लांबी भारताची बत्तीस चौदा असं लक्षात ठेवायचं, तीन हजार दोनशे चौदा असंही म्हणू शकता, मात्र ते लक्षात राहायला कठीण होतं म्हणून काय लक्षात ठेवायचं, त्याचे हे करायचे दोन भाग पाडायचे, बत्तीस चौदा किमी असं लक्षात ठेवायचं, बत्तीस चौदा. क्षेत्रफळाचं कसं बत्तीस सत्याऐंशी दोनशे त्रेसष्ट, तसं दक्षिणोत्तर लांबी बत्तीस चौदा असं लक्षात ठेवायचं. आता ही दक्षिणोत्तर लांबी कशी सांगितली, दफ्तार ते कन्याकुमारी. तर लक्षात घ्या दफ्तार हे ठिकाण इथं आहे, दफ्तार दफ्तार हे इथं आहे आणि कन्याकुमारी इथं खाली आहे. कन्याकुमारी कन्याकुमारी तमिळनाडू राज्यामध्ये आहे. तर कन्याकुमारी भारताचं दक्षिण टोक कन्याकुमारी. तर अशा पद्धतीची भारताची दक्षिणोत्तर लांबी आहे. पूर्व पश्चिम लांबी, पूर्व पश्चिम लांबी अशी घेतली जाते भारताची. तर पूर्व पश्चिम लांबी इकडून पूर्व पश्चिम लांबी कशी आहे तर ते बघा, पूर्व पश्चिम लांबी एकोणतीस तेहतीस म्हणजेच दोन हजार नऊशे तेहतीस किमी अशी आहे. अर्थात ही पूर्व पश्चिम लांबी घुवरमोठा ते किबिथू अशी घेतली जाते, घुवरमोठा ते हे इकडून असं येतं, तर घुवर मोठा ते किबिथू अशी घेतली जाते. तर घुवर मोठा, हे घुवर मोठा इथे आहे, घुवर मोठा, घुवर मोठा गुजरातमधलं एक ठिकाण आहे आणि किबिथू हे अरुणाचल प्रदेशमधलं ठिकाण आहे, किबिथू अरुणाचल प्रदेशमधलं. तर गुजरातपासून ते तिकडे अरुणाचल प्रदेशपर्यंत किबिथू अरुणाचल प्रदेशमधलं तिथली तशी पूर्व पश्चिम लांबी किती आहे, एकोणतीस तेहतीस. गट पाडून लक्षात ठेवा म्हणजे ते लक्षात ठेवायला सोपं जातं. तर अशा पद्धतीची लांबी आहे. शिवाय भारतामध्ये एकूण अठ्ठावीस घटक राज्य आहेत. एकूण किती घटक राज्य आहेत? अठ्ठावीस. मित्रांनो लक्षात घ्या, या आधीची जुनी जर पुस्तकं तुम्ही अभ्यासत असाल तर त्याच्यामध्ये एकोणतीस घटक राज्य आहेत असं आहे. मात्र एकोणतीस घटक राज्य आत्ता सध्या नाही, सद्यस्थितीला अठ्ठावीस घटक राज्य आहेत. कारण काय, तर तीनशे सत्तर कलम रद्द झाले आणि जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा नष्ट झाला आणि त्याच्यामुळं जम्मू काश्मीरचं जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले गेले. त्यामुळे एकोणतीस मधनं एक राज्य कॅन्सल झालं आणि अठ्ठावीस घटक राज्य झाली. शिवाय लक्षात घ्या, केंद्रशासित प्रदेश केंद्रशासित प्रदेश सद्यस्थितीला आठ आहेत. तर केंद्रशासित प्रदेश आठ कोणते आहेत, तर आठ मध्ये लक्षात घ्या, प आत्ता इथं पहिल्यांदा ॲक्च्युली नऊ होते, जसं कारण इथं जे जम्मू काश्मीर आणि लडाख आहे ह्यांना केंद्रशासित प्रदेशांचा दर्जा मिळाला, केंद्रशासित प्रदेशामध्ये त्यांचं रूपांतर केलं गेलं आणि त्याच्यामुळे नऊ घटक राज्य सॉरी केंद्रशासित प्रदेश तयार झाले होते. मग आता परत आठ झाले. ह्याला कारण काय का, तर इथं दादरा नगर हवेली व दीव दमण आहे. लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी दोन हजार वीस ला नरेंद्र मोदींनी दादरा नगर हवेली व दीव दमण इथं आहे, दादरा नगर हवेली व दीव दमण यांचा एकत्रित केलं आणि त्यांचं एकच घटक राज्य तयार केलं, दादरा नगर सॉरी एकच केंद्रशासित प्रदेश तयार केला गेला, दादरा नगर हवेली व दीव दमण. नाव तेच ठेवलंय, फक्त मध्ये व लिहिलेलं आहे. आणि हे कधी झालं, सव्वीस जानेवारी दोन हजार वीस ला ते दोन्हीही केंद्रशासित प्रदेश एकत्रित करून एकच केंद्रशासित प्रदेश तयार केला गेला आणि त्याची राजधानी दमण ठेवण्यात आली. त्याच्यामुळं नऊ केंद्रशासित प्रदेशांमधलं हा एक परत कमी झाला आणि आठ केंद्रशासित प्रदेश तयार झाले. त्याची माहिती आपण पुढे सविस्तर बघणार आहोत, पण आता सध्या आपण बेसिक भारताची माहिती बघतोय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्याची लांबी, उत्तर दक्षिण वगैरे सांगितलेली होती.
आता मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांना लक्षात दिशा राहत नाही त्यांच्यासाठी एक आयडिया सांगते आणि मग पुढची माहिती सांगते. तर जसं बघा, उत्तर, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम असं अनेकांना हे मुख्य दिशा लक्षात राहतात, मात्र उपदिशा लक्षात राहत नाहीत. तर त्याच्यामध्ये अशा दोन रेषा ओढायच्या आणि इथं वा लिहायचं, इथं ई लिहायचं, म्हणजे वा ई झालं पाहिजे आणि इकडे आ लिहायचं आणि वर ई म्हणजे आ ई झालं पाहिजे आणि इकडं नै. वा म्हणजे वायव्य, ई म्हणजे ईशान्य, आ म्हणजे आग्नेय, नै म्हणजे नैऋत्य. अशा पद्धतीने तुम्ही उपदिशा पण लक्षात ठेवू शकता. आता आपण भारताच्या शेजारील जे राष्ट्र आहेत किंवा जे देश आहेत त्यांची माहिती बघणार आहोत. तर लक्षात घ्या, भारताच्या पूर्वेला म्यानमार आणि बांगलादेश. तर बांगलादेश इथे आहे, इथे बांगलादेश आहे, बांगलादेश पूर्वेला बांगलादेश आहे. शिवाय इथे म्हणजे अरुणाचल प्रदेश पासून इथे म्यानमार आहे. म्यानमारलाच म्यानमारलाच ब्रह्मदेश असं म्हणतात, हे लक्षात घ्या, कारण अनेक विद्यार्थी ब्रह्मदेश वाचतात आणि म्यानमार परत कुठे आहे म्हणून शोधत बसतात. तर म्यानमार म्हणजेच ब्रह्मदेश. तर इकडं उत्तरेला उत्तरेला वर आहे इकडे चीन, त्यानंतर इथं नेपाळ आहे, नेपाळ, आणि इथे भूटान आहे किंवा भूतान. तर नेपाळ, भूतान असे उत्तरेला तीन देश आहेत. शिवाय इकडे इकडे श्रीलंका आहे, श्रीलंका दक्षिणेला, मी जरा वर लिहिते म्हणजे दिसेल तुम्हाला, श्रीलंका आहे दक्षिणेला. शिवाय इकडे आग्नेयेला इकडच्या बाजूला इकडं आहे इंडोनेशिया, इथं लिहिते मी इंडोनेशिया, इंडोनेशिया आग्नेय दिशेनुसार मी इथं लिहिलेलं आहे इंडोनेशिया. त्यानंतर इकडं नैऋत्येला इकडं आहे मालदीव, इकडं आहे मालदीव आणि इकडं पाकिस्तान आहे, पाकिस्तान. आणि जम्मू काश्मीर या एकमेव राज्याला सीमा लागलेलं अफगाणिस्तान इथं आहे, जे आता सध्या तालिबानच्या ताब्यात आहे. अफगाणिस्तान, अफगाणिस्तान इकडं अफगाणिस्तान आहे. म्हणजे भारताच्या वायव्येला पाकिस्तान, अफगाणिस्तान हे देश आहेत. लक्षात घ्या, भारताच्या कोणत्या दिशेस कोणते देश आहेत यावरही आपल्याला परीक्षेला प्रश्न असतो. तुम्ही कुठलीही एक्झाम घ्या, सरळ सेवेचे असू दे, एम पी एस सीचे असू दे किंवा कुठलीही असू दे किंवा पोलीस भरती असू दे, यावर आपल्याला प्रश्न असतात. जर ते मॅपद्वारे आपण लक्षात ठेवले तर जास्त लक्षात राहील. तर भारताच्या वायव्येला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, भारताच्या उत्तरेला चीन, नेपाळ, भूटान, शिवाय भारताच्या पूर्वेला म्यानमार, म्यानमार म्हणजेच ब्रह्मदेश आणि बांगलादेश हे देश आहेत. शिवाय इकडं आग्नेयेला इकडे इंडोनेशिया आहे आणि दक्षिणेला इकडे खाली श्रीलंका आहे आणि इकडे मालदीव आहे. लक्षात घ्या, इथंच इथंच मन्नारचे आखात आहे आणि त्याच्यामुळंच श्रीलंका हे भारतापासून वेगळं झालेलं आहे. तर श्रीलंका हे भारताचे समुद्री सीमा असणारा देश आहे, भारताशी समुद्री सीमा असणारा देश. शिवाय जो इंडोनेशिया आहे तो इंडोनेशिया भारताशी समुद्र सीमा असणारा देश आहे. मालदीव हा भारताशी समुद्र सीमा असणारा देश आहे. तर भूसीमेस लागून असणाऱ्या देशांमध्ये पाकिस्तान येतं, अफगाणिस्तान येतं, चीन, नेपाळ, भूटान, म्यानमार आणि बांगलादेश हे देश भारतीय भूसीमेस लागून असणारे देश आहेत. तर भारताच्या समुद्र सीमेस लागून असणारे कुठले? मालदीव, श्रीलंका आणि इंडोनेशिया हे तीन देश येतात. तसेच लक्षात घ्या मित्रांनो, भारताच्या तिन्ही बाजू बाजूस कोणते समुद्र आहेत असा आपल्याला प्रश्न परीक्षेला असतो. तर इकडं भारताच्या इकडे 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 बंगालचा उपसागर आहे, बंगालचा उपसागर उपसागर आणि इकडं हिंदी महासागर आहे, इकडे हिंदी महासागर, हिंदी महासागर म्हणजेच भारताच्या दक्षिणेस हिंदी महासागर आहे आणि इकडे अरबी समुद्र आहे, अरबी समुद्र आहे. लक्षात घ्या, द्वीपकल्पीय किनारा लाभलेले किंवा भारतातील एकमेव द्वीपकल्पीय राज्य कोणते तर ते इथं आहे गुजरात. गुजरात हे द्वीपकल्पीय एकमेव असं भारतातील राज्य आहे हे लक्षात घ्या. तर भारताच्या तिन्ही बाजूस इकडे पश्चिमेस आहे अरबी समुद्र, इकडं पूर्वेस आहे बंगालचा उपसागर आणि दक्षिणेस आहे हिंदी महासागर. तर इथं मी लिहिलेलं पण आहे बघा, लक्षात ठेवायला सोपं जातं की समुद्र भारताच्या बाजूस असणारे पूर्वेस बंगालचा उपसागर, पश्चिमेस अरबी समुद्र आणि दक्षिणेस हिंदी महासागर. अशा पद्धतीने भारताच्या पूर्व, पश्चिम आणि दक्षिण या तिन्ही बाजूस समुद्र किनारा लाभलेला आहे. अर्थात भारताची समुद्रसीमा किती, भारताची मुख्य भूमी किती, भारताच्या समुद्रसीमेस लागून असणारी राज्य किती यांचा अभ्यास आपण पुढे करायचा आहे. तर भारताची ही जी हे जे भारताचं इकडचं जे टोक आहे पूर्वेकडचं, याला सिलिगुडी कॉरिडॉर असं म्हणतात. तर मित्रांनो, इथंपर्यंत तुम्हाला भारताचं स्थान आणि विस्तार याच्याविषयी महत्त्वाची माहिती मी सांगितलेली आहे, ही तुम्ही नक्की नोट डाऊन क-, करून घ्या. शिवाय तुम्हाला गरज असेल तर व्हिडिओचं, ह्या माहितीचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट नोट्स कशा काढाव्या याचा अंदाज येईल. यानंतर पुढे आपण पुढचे जे भारताविषयीचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये भारताची मुख्य भूमी, सिलिगुडी कॉरिडॉर, भारताची किनारपट्टी आणि त्यांची विशिष्ट लांबी, किनारपट्टीवर असणारी राज्य, घटक राज्य, त्यांच्या राजधान्या कसं लक्षात ठेवायचं याविषयीची माहिती बघणार आहोत. त्यामुळं जर चॅन-, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.